दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी श्रीमती नयनकुवर रावल यांची बिनविरोध निवड झाली. नयनकुवर रावल या मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री आहेत. दोंडाईचा नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षांसह भाजपचे सात नगरसेवक बिनविरोध निवडून आले. नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीतर्फे शरयू भावसार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. छाननी अंती शरयू भावसार यांचा तांत्रिक कारणामुळे अर्ज बाद झाला. साहजिकच नगराध्यक्षपदी नयनकुवर रावल यांची बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर दोंडाईचा येथे भाजप पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी बहुसंख्य भाजप पदाधिकारी उपस्थित होते. rajyakarbharnews, Dhule.
त्यांच्या आशीर्वादाने, सरकार साहेबांचे मदतीने आणि आमचे सगळे गावकरी बंधू भगिनी भगिनींनो जो माझ्यावरती एवढं प्रेम करतो ते दिसून आलेलं आहे आणि मी आपल्या सेवासाठी हजर आहे. चौऱ्याहत्तर पासून मी नगरसेविका, नगराध्यक्ष राहत आहे आणि आपली सेवासाठी हजर होती आणि आता आपली सेवासाठी खास मी उभी राहिली. भाऊच्या भाऊच्या कर्तव्यामुळे भाऊने एवढं चांगलं काम केलं, देवेंद्रजीने बी एवढं सुंदर काम केलं. या दो, दोघा मुलांचा आणि देवाच्या आशीर्वादाने मी त्यांना त्यांचा आभार मानते आणि गावकरींचा पण आभार मानते. जय.
बंधू, की महाराष्ट्रामध्ये बिहार सारखा त्याच्यापेक्षाही जोरदार असा भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा निकाल आगे का देखो होता है क्या. धुळे जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. चार नगरपालिका आमच्याकडे लागल्या आहेत. पहिली बिनविरोध झाली. या येणाऱ्या पंधरवड्यामध्ये बघा, जेव्हा निकाल लागेल, चारीच्या चारी नगरपालिका या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि शत प्रतिशत नगरसेवक बनतील, हा पालकमंत्री या नात्याने विश्वास व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं लक्ष, श्री रवींद्र चव्हाण साहेब, बावनकुळे साहेब या सगळ्यांनी जे लक्ष दिलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मी नगराध्यक्षांना विनंती करतो की आपण पहिले महानगर म्हणजे नगरपालिका बिनविरोध झाली, आपण त्यांच्या आशीर्वाद घेण्यासाठी, तुम्ही ज्येष्ठ आहात, तर आपण त्यांना सदिच्छा भेटण्यासाठी आम्ही मुंबईला जातोय. आपल्या सगळ्यांचा धन्यवाद. ही मिरवणूक, हा उत्सव आपण मनवा. छत्रपती शिवाजी महाराजांना.